हाय. अरे भाऊ बहिण, आता झाला बघा त्यातलं काम बरं का. त्यातलं त्यातलं समजा काम झालं भावा बहिणींनो. काम झालं की तुम्हाला सांगतो काय झालं भावा बहिणींनो. त्यातलं काम झालं झालं बरं का. पण काय झालं भावा बहिणींनो, ते एवढं अंग दुखतंय म्हणता का ना भावा बहिणींनो, मापाच्या बाहेर अंग लय दुखायला लागले भावा बहिणींनो. तुम्हाला काय सांगायचं आता? तर भावा बहिणींनो, एक तर झालं की काम माझ्या मागं तर व्हायचं काय भावा बहिणींनो. आता तो आलता कधी काय माहिती, मला बी नाही माहिती बरं का, ते आलता कधी घरी ते. आता बाबा आता मला काय माहिती आहे का भावा बहिणींनो, यायचं आहे घरी बाबा. आणि ते का सांगून सांगून पण ते नव्हता आला घरी. भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो मी, सांगून सकट नव्हता घरी आला. आता भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, आता आता ह्याच्या इथं आता ह्याच्या इथं गेलो कोत्तावा. ते मग त्याचा मी ते व्हिडिओ बघितला होता, बघितला बरं का भावा बहिणींनो. ते म्हणतोय खिडकी फाडली या आणि ते टाकले सगळ्यात. तर भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, चिमण्या का नाही चिमण्या, चिमण्या तर आता मी दररोज बघतो मी भावा बहिणींनो. ते चिमण्या का नाही चिमण्या आत ते तसलं ते मोठं मोठं गवत असतं ते लमकं, ते तसल्या काड्या ते आत म्हणजे त्याचा आहे का ना घरात नेतात या भाऊ बहिणी चिमणे त्या आत. तसलं तसलं काढायचं, तसल्या मोठं तसलं गवत आहे आरळेवाणी, आणि तसलं बघा ते आत आत नेतात या ह्याच्या घरात. तर आता आता ते म्हणलं भाऊ बनवून आता कोणी केलं आहे काय माहीत नाही. आता एवढं त्याला म्हणजे एवढं त्याला नाही कसं त्याला कळलं भावा बहिणींनो. आता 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 कोणी बी आता इतके का भावा बहिणींनो तसलं टाकायला त्याच्या तसलं टाकायला त्याच्या त्याच्या घरात. भाऊ बहीण तुम्हाला सांगतो मी, तर तुम्हाला सांगतो की काय झालं भावा बहिणीनं, तर व्हिडिओ बघितला मी त्याचा मागा. आता म्हणले कधी मला मला माहिती पण नाही म्हणलं आल्याला कधी आला, कधी आलाय ते. मला काय म्हणलं, मग मला काय सकट नाही माहिती म्हणलं. तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो काय झालं परत त्याला राहायला विषय कशाचा, गवताचा, गवताचा विषय राहिला. आतून त्याला तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनं ते का नाही पटांगण त्याचा राहायला विषय झाडायचा लोटायचा. तर भाऊ बहिणींना I I I होते का नाही, आईनं बी तवा तवा लई काय बी जे आयला तसलं काय बघा नव्हतं आवडत जमत, तसलं काय नव्हतं भावा बहिणीनं. थोडं तरी काय असलं ना भावा बहिणीनं ते लगेच उपटायची, म्हणजे काय बी असू दे भावा बहिणीनं, गावात ते काँग्रेसची काय कुठं काय आलं ना भावा बहिणीनं, आई बी लगेच उपटायची ती गावात काँग्रेसची. तर भावा बहिणीनं आता आता उलट एवढं वाढू द्या पप्प पप्प गुडघे एवढं, पण त्याला मी नंतर हात नसतो लावत मी भाऊ बहिणींनो. आणि कधी बी का झालं ना भाऊ बहिणींनो, कधी बी का झालं ना असं तर तर काय म्हणायचं, आयला दोघं साहिती, आयला तिघं साहिती आणि मी आयचं नाही, आणि मी आयचं नाही. तर भाऊ बनून आता आता आयला का आम्हाला आम्हाला फक्त आयला काय नाही ना बापानं आम्हाला जन्माला घातलंय का? हां, पाटू काय ते आलाय की देत मोठा भाऊ भावा बहिणींनो. आणि समजा दाखला आहे भावा बहिणींनो मी. मला पण जन्माला नसतं घातलं आईनं तर. पण का तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो काय झालं तर आता म्हणजे त्यावेळेस हे झालं ना भाऊ आईला, तर भाऊ बहिणींनो डबू म्हणजे भाऊ म्हणजे जुळ ह्याची ते ह्याच्यामधला होता ते भाऊ भाऊ होता बघा, म्हणजे भाऊचा ते ते होता बघा डबल भाऊ बहिणीनं डबल रोल म्हणजे ते ह्याच्या ह्याच्या बनायचे होता अजून पोरगं. हे म्हणजे मेका मेकावानी दोघं बी दोघं ते ते व्हायची त्यांना चेहरापट्टी एकच होती भावा बहिणीनं. मग एक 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 काय त्याला झाला असेल त्या पोराला, मग काय भाऊ बहिणीनं पोराच्याला मग मी झालो आईला भाऊ बहिणीनं. आता ते तर एवढं म्हणजे पोरगं आता आता असतं ना ते भाऊ बहिणींनो, एवढं ते म्हणजे एवढं ते असतं चलाक चंचल असतं. आता मी काय एवढा चलाक नाही, चंचल नाही, मंद आहे, मंद आहे, मंद बुद्धी माझी. मग डोक्यात मेंदू नाही भरलेला भाऊ बहिणीनं देवाने. जाऊ द्या भाऊ बहिणीनं, काय त्याचं आपल्याला करायचं या आपलं ते बोलतं काय बोलतं भावा बहिणींनो, त्याच्यावर आपण एवढं तेवढं त्या डोक्यात नाही मी घेत तेवढं भावा बहिणींनो. जाऊ द्या. सकाळी मी जेवलो होतो भाऊ बहिणीनं, भांडी तिथं तिथं तो एक अजून तिथं भांडी आहे ती. आता म्हणलं भाऊ बहिणीला आता आलो म्हणलं का म्हणलं कटाळा आलाय म्हणलं, थोडंसं म्हणलं अंग टाकून देऊ भाऊ बहिणींनो. आज आहे आमच्यातला बाजार, आज आहे शुक्रवार भाऊ बहिणींनो, शुक्रवार आहे आज. शुक्रवार आहे म्हणलं का झालं भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो शुक्रवार आहे, शुक्रवार आहे म्हणलं, आज बाजार आहे म्हणलं भाऊ बहिणींनो. मग मालकाला म्हणलं पगार द्या, तर मालक म्हणला शुक्रवारचं होय. ते म्हणलं त्यांना म्हणलं आता म्हणलं उडच्याला पालखीनं येणार आहे म्हणलं, पालखी उडच्याला. मग ते म्हणलं आज शुक्रवार आहे. म्हणलं मग आज म्हणलं बाजार आहे, मी आज काय नाही घरी. तर म्हणलं थोडंफार म्हणलं तुला म्हणलं देतो तुला पैसे खर्चायला लिंबूत काय म्हणजे काय असं आणायचं असलं तर तुला. तर भावा बहिण तुम्हाला सांगतो काय काय झालं झाल्या परिचयाला भावा बहिणींनो. आता आता मला माहिती आहे भाऊ बहिण, आज आईचं जेवण असतं, आईचं आपल्या आईचं जेवण असतं, आईचं कशाचं महिना असतो महिना. तर भाऊ बहिण ते मी मी बी केलं असतं बरं का, तुम्हाला सांगतो, तुम्हाला खोटं बोलत नाही. ते मी मी बी केलं असतं आज आज जेवण मी मी बी घातलं असतं भाऊ बहिणीनं. तुम्हाला सांगतो आता स्वयंपाक तर इथं कोण सकट नाही करा भाऊ बहिणीनं. आता आता आमच्या आजी म्हणजे आमच्या आईची मावशी असते भाऊ बहिणी जेवायला, ती हिला जायचं आणाय का भाऊ बहिणीनं का येतं येतं आपल्याचं गॅस पुढं. तरी बी मला काही एवढं जमत नाही स्वयंपाक भाऊ बहिणी अजून करायला. मीच आपलं कसं कोंब काय बी आपलं खातो या मीच कसं कोंब काय पण आपलं टाकतोय पोटात, तेवढं आपलं म्हणलं तेवढं आपल्याला आधार. मी बी केलं असतं हो भाऊ बहिणीनं, मी ना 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 तसं नाही, मी बी केलं असतं. मग तुम्हाला सांगतो मला काय येत नाही भाऊ बहिणीनं. आता मी स्वतः जेवण घातलं असतं आईचं मॅच. पण आता कसं भाऊ आता हे मोठं आहे ते घरात भाऊ बहिणीनं, ही घरात मोठं आहे ती. मग आता आता हे ते जेवण घालते ती आईचं भाऊ बहिणीनं. मग माणसा समजा झालं असतं ना बाबा, झालं असतं नाही स्वयंपाक कराय भाऊ बहिणीनं, समजा केलं असतं मी कालवण भाकऱ्या मस्तपैकी चपात्या केल्या असत्या. पण मला काय जमत नाही एवढं भाऊ बहिणींना. शिकतोय बघा दमादमाने शिकतो, समजा शिकायचं भाऊ बहिणीनं. कारण नाही आलं मरायचं एवढं एवढ्याशे आहे सह्यासाठी भाकरीसाठी भाऊ बहिणीनं, तुकडासाठी कोणावर आलो मरायचं. आपलं कसं बी करायचं, रोट्या सोट्या काय बी करायचं बा भाऊ बहिणीनं, आपलं खायचं तेवढं आपला आधार पोटाला भाऊ बहिणीनं. डोक्यात नाही घ्यायचं कुठलं विचार. हां, मग आपण लवकर येडं होईल विचार असं विचार विचार केल्यावर. आणि बाबा बनवणं काय म्हणतोय म्हणजे ते म्हणतोय की असं आईचं माझ्यामुळं की असं म्हणजे म्हणणं आहे की आईचं माझ्यामुळं लवकर असं झालं. तर बाबा ह्याला ह्याला कोणा ह्याला काय ह्याला कोण सगळं ह्याला काय बोललं बी नाही त्या बाबतीत, काय नाही काय नाही. ह्याच्या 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 चाललं या त्याच्या मनाचं चाललंय ती ओके बोलतं काय पण बोलतं या येईल ते तोंडाला.
तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, कधी आला कधी कधी गेला ते काय मला काय नव्हतं माहिती भावा बहिणीनं बरं का. तुम्हाला तुम्हाला मी सांगतो ते सांगतो खरं, मला कधी नव्हतं माहिती कधी आलाय कधी ते आलता, आणि मला काय माहिती पण नाही ते कधी ते गेलाय ते मला माहिती पण नाही भावा बहिणीनं. माझे मी आलता त्या दिवशी मी ते कधी आलता मला मला नाही माहीत भाऊ बहिणीनं. पण माझी गाडी आत होती, जाळीत मी गाडी लावली होती. आपलं असंच गेलतो, इथे इथे गेलतो बसाय भावा बहिणीनं, इथं ह्याच्यात गेलतो बसाय. इथं माझे लय मित्र आहेत तसे बरं का, त्यांच्या घरी गेलतो बसाय आपलं कर म्हणून. ते इथे एक एकटं इथं कसं असतं भाऊ बहिणीनं, आता ते इथे एकटं एकटं मला एकटं एकटं असल्यामुळं काही एवढं मला म्हणजे ते होत नाही भाऊ बहिणीनं. इथं घरी मला ना घरी तिथं मला ते होत नाही भाऊ बहिणीनं, मला ना घरी ते एका जागा बसू वाटत नाही, असं एकटा एकटा असलो घरी. काय नाही डोक्यात नाही घेत मी किती काय काय झालं ना भाऊ बनवून किती काय बोललो तरी डोक्यात नाही घेत मी, ना डोक्यात नाही घ्यायचं. चला तेवढे भांडे घासतो आता भाऊ बहिणी माहिती. दोन एक तसला तावर आहे, त्याच्या पोळी आहे, भूगोल आहे, कढई आहे, जाळे तसले ते आहे, तो टोकाचं भांडं तसली जाळी. चला बाबा भाऊ बनवून हा सपोर्ट राव करा करा किती तो तुम्हाला वेळा तुम्हाला सांगायचं सपोर्ट करा म्हणून भाऊ बहीण. तुमचं तेवढा मला आहे व आधार, बाकी मला कोणाचा आधार नाही भाऊ बहीण, तुम्हाला सांगतो कोणाचाच नाही.